मित्रो, रामकृष्ण हरी. विजयादशमी दसरा जवळ येत आहे आणि विजयादशमी दसऱ्याचा रावणाचा काही संबंध येतो का? या दिवशी रावणाला का जाळल्या जातं, त्याचं दहन का केलं जातं, खरंच रावण हा वाईट होता का? ह्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. परंतु माझ्या चॅनलला जर नवीन असाल आणि हा जर व्हिडिओ आपण बघत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. लक्षात असू द्या. बघा, दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमी दसरा आहे. त्यानिमित्त सर्वांना विजयादशमी दसऱ्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दसरा हा नेमका विजयादशमी दसरा का म्हटल्या जातं? नवरात्राची जी सांगता होते, समाप्ती होती, शेवटचा दिवस जो असतो त्या दिवशी दसरा असतो. त्या दिवशी दुर्गा मातेनी महिषासुराचा वध केला होता, म्हणून दसरा हा साजरा केला जातो. विजयादशमीसुद्धा याला असं म्हणतात, विजयादशमी दसरा. मग विजयादशमी नेमका अर्थ काय? रामायणामधला प्रसंग बघायला गेलं तर प्रभू रामचंद्रांनी रावणाला दसऱ्याच्या दिवशी रावणाचा वध केला होता, म्हणून प्रभू रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवला, म्हणून ह्या दिवसाला विजयादशमीसुद्धा म्हटलं जातं. मग रावण नेमका वाईट होता का? दसऱ्याच्या दिवशी रावणाचं त्या ठिकाणी दहन केलं जातं अनेक ठिकाणी, मग खरोखर रावण वाईट होता का? हा प्रश्न आपल्याला सर्वांना पडला असेल. रावण वाईट होता, रावण कुकर्मी होता, अनेक ठिकाणी आपण वाचतो, बघतो, बऱ्याचशा लोकांच्या कानातून सुद्धा आपण ऐकतो. परंतु रावण हा वाईट होता का? हा मुद्दा महत्त्वाचा आजच्या ह्या व्हिडिओतून आपल्याला क्लिअर करायचा आहे. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघत राहा. बघा, रावण हा वाईट होता का? रावण हा वाईट नव्हता. मुळातच रावण हा भगवान शिवशंकरजीचा प्रथम भक्त, सगळ्यात मोठा भक्त असणारा, भगवान शंकरजीचा असणारा रावण हा सगळ्यात मोठा शिवभक्त होता, लक्षात घ्या. आणि एका दिवशी रावणाच्या आईनं, कैकसी मातेनं रावणाला लिंग आणण्यासाठी पाठवलं. रावण कैलास पर्वतावर जाऊन भगवान भोलेनाथाची प्रार्थना करून, घोर तपश्चर्या करून भगवान भोलेनाथाला त्याने प्राप्त केलं, प्रसन्न करून घेतलं आणि आईसाठी त्यानं भगवान शंकरजीला आत्मलिंग मागितलं. आईसाठी देवाची प्रार्थना करणारा, आईसाठी आत्मलिंग मागणारा, आईची आज्ञा पाळणारा रावण होता. मग आईची आज्ञा पाळणारा वाईट असतो का? नाही. आईची आज्ञा पाळणारा रावण होता. एवढंच नाही, भगवान भोलेनाथांचा महान असा भक्त हा रावण होता. रावण खरोखर वाईट नव्हता. रावण फार मोठा भक्त होता. परंतु आपण म्हणतो रावणांनी प्रभू रामचंद्रांची सीतामातेचं हरण केलं म्हणून रावणाला आपण वाईट म्हणतो. पण रामायणानुसार मी प्रसंग सांगायला गेलो तर बघा, प्रभू रामचंद्राच्या सीतेचं खरं हरण रावणानं केलंच नव्हतं. मग म्हणता तुम्ही कोणत्या सीतेचं हरण केलं होतं? ज्या वेळेस प्रभू रामचंद्रांनी लक्षात आलं की रावण सीतामातेचं हरण करणार आहे, म्हणून त्या क्षणी खऱ्या सीतेनं अग्नीमध्ये प्रवेश केला आणि जी मायावी सीता होती का ती प्रगट झाली आणि जी मायावी जी सीता होती तीच रावणानं तिचं हरण केलं आणि रावणानं त्या सीतेला नेलं, हे लक्षात ठेवा. मग खऱ्या सीतेला रावणानं नेलं नाही आणि रावणानं सीतेला लंकेमध्ये नेऊन अशोक वनामध्ये बराचसा काळ ठेवला, 6 महिने ठेवलं, परंतु रावणानं कधीच सीतामातेला स्पर्श केला नाही. ज्यावेळेस नेत असताना रावणानं सीतामातेला माय म्हणून हाक मारली होती, हे सुद्धा लक्षात असू द्या. रावणानं शेवटपर्यंत सीतामातेला स्पर्श सुद्धा केला नाही. परस्त्रीचा सन्मान करणारा सुद्धा रावण होता, हे लक्षात असू द्या. आपल्याला अनेक ठिकाणी रावण वाईट होता आपल्याला कळवल्या जातं, सांगण्यात येतं, वाचण्यात येतं, परंतु आजचा मुद्दा महत्त्वाचा विशेष प्रतिपादित करतो की रावण हा वाईट नव्हता. मग आपल्या अंतःकरणामध्ये सुद्धा, आपल्या शरीरामध्ये सुद्धा अनेक विकार भरलेले आहेत. बघा, रावणाला आपण वाईट म्हणतो आणि दसऱ्याच्या दिवशी त्याचं दहन करतो. रावणाला जाळण्यापेक्षा आपल्या अंगातला काम जाळा, आपल्या अंगातला क्रोध जाळा, आपल्या अंगातला नाना विकारचे जे वाईट विकार आहेत ते जाळा. आपण नाना प्रकारचे व्यसन करतो ते जाळा. आपण वाईट वागतो ते दसऱ्याच्या दिवशी त्याचं दहन करा. वाईट वागतो, आचरण भ्रष्ट होतो, ह्या ज्या गोष्टी वाईट वागतो ह्या गोष्टीचं आपण दसऱ्याच्या दिवशी दहन करा. अर्थातच दसरा साजरा झाल्याशिवाय राहणार नाही बरं का, लक्षात असू द्या. म्हणून रावणाचं दहन करण्यापेक्षा आपल्या वाईट कर्मांचं दहन ह्या दसऱ्याच्या दिवशी करायला विसरू नका. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर आपण बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी मंडळी.